अरे मध्ये कुणाला जाऊ देऊ नको, ते दायमीला मारून टाक की काय मला तुला मला पहिल्यापासून सवय आहे तुला गरज.
ही ऑडिओ क्लिप ऐकल्यावर कुठल्याही माणसाच्या डोक्यात तिडीक गेल्याशिवाय राहणार नाही. तसं तर ही ऑडिओ क्लिप पाच वर्षांच्या पूर्वीची, कोरोना काळातली, ज्यावेळेस लोक अगदी घाबरलेले होते त्याच काळातली ही ऑडिओ क्लिप. ही ऑडिओ क्लिप आता व्हायरल होते आणि ही क्लिप व्हायरल झाल्यानंतर पाच वर्षापूर्वी झालेल्या घटनेविरुद्ध आता गुन्हा दाखल झालाय. हे प्रकरण आहे लातूरच्या उदगीरमधलं. डॉक्टर ज्यांना देवदूत म्हटलं जातं, मात्र ही ऑडिओ क्लिप ऐकल्यानंतर या डॉक्टरांना देवदूत म्हणायचं की कसाई म्हणायचं हाच प्रश्न उपस्थित होतोय.
हां
अबे ते प्रत्येकाला टाक ना.
टाकलोय की कुणाला पाहिजे?
नाही म्हणा त्या दातावरला.
ग्रुपवर टाकले, उदगीर कोविडवर, कोविड हॉस्पिटल उदगीर सगळ्याला टाकलंय, सगळ्याकडे गेले ते.
हां ओके.
हां
तिथं तर आता गोड बोलायला सर माझं कधी म्हणलं मला सर म्हणू नको बुवा म्हणलं, तू सर आहेस म्हणलं.
नाही नाही त्याचं नसेल आता तुझं नाव बघ की तुझ्याकडं आहे का नाही.
हो ना, नाही मा- माझ्याकडनं त्याला तिकडे टाकले ना गव्हर्नमेंटला आपल्याकडे.
हां हां जाऊ दे, तिकडे तिकडे त्याला जवळ पडते, जाऊ दे मरते.
हम्म. हम्म, हम्म,
काल कुलकर्णी म्हणलो एवढे माणसं एवढे हे टाकून ते कुठे टाकायचे तुम्ही सही करतो. कुलकर्णी टाईप केलं आहे हो.
हम्म. हां
आणि कोविड हॉस्पिटल ग्रुपवर टाकलो मी आणि तुम्हाला तिघाला टाकलोय, आसुरे तुला आणि ह्याला महेंद्रकरला.
ते आहे. बरं बरं ओके.
हां बोलून घेऊन राहून घ्या, पेशंट काढायचं बघ थोडं.
हो
तुझ्याकडे काय ओटो कॉन्सन्ट्रेटर रिकामे आहेत का काही?
हो हो. नाही नाही एक बी नाही बा. दोनवर दोन पेशंट आहेत.
दोन आहेत वाटतं.
दोनवर दोन पेशंट आहेत, एक गाडीत आहे. गाडीत ओटून आहे ना,
हां हां
शिफ्ट करताना अवघड व्हायला म्हणून गाडीत लावले एक मी.
अरे मध्ये कुणाला जाऊ देऊ नको, ते दायमीला मारून टाक की काय मला तुला मला पहिल्यापासून सवय आहे तुला गरज करायची. कशात नाटकमध्ये पाठवायचं?
कोणाला ना
एवढं मोठं ओटू जातं ते दायमीला, जाऊ दे की मरू दे.
नाही बंद केलं का रात्री?
एखाद्या तर एखाद्याचं तर पुण्य घे ना.
कमी केलं की.
हां
अरे कमी केलं रात्री. रात्री सगळ्याला दोन लिटर दोन लिटरवर आणले सगळ्याला.
ओटूच नाही आता. बघा बघा कमी करा, मागू नका आम्हाला काय.
हम्म. हो.
कोरोना काळात ऑक्सिजन सप्लायची कमी होती हे सगळ्यांनाच माहिती आहे. याच काळात उदगीरच्या सामान्य रुग्णालयामध्ये सुद्धा ऑक्सिजनची कमतरता भासली. दोन हजार एकवीसच्या एप्रिल महिन्यातली ही घटना. यावेळेस कमी पडत असलेल्या ऑक्सिजन सप्लायमुळं डॉक्टर शशिकांत देशपांडे यांनी एका पेशंटला मारून टाक या ऑडिओ क्लिपमध्ये स्पष्ट ऐकू येते. ही क्लिप आता पाच वर्षांनी व्हायरल झाल्यानंतर संबंधितांनी आता या डॉक्टरांविरोधात उदगीर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केलाय.
सध्या हे आरोपी फरार असल्याचं सांगितलं जातंय. या संदर्भात जिल्हा वैद्यकीय अधीक्षक ढेले यांनी सांगितलं की आम्ही ऑडिओ क्लिप पोलिसांना दिली, त्याचा तपास पोलीस करत आहेत. हे खरं असेल तर त्यावर कारवाई करावी असं सुद्धा आम्ही पोलिसांना सांगितलंय असं ढेलेंनी म्हटलंय. या संदर्भामध्ये संबंधित व्यक्तीनं पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले यांची भेट घेतली आणि त्यांच्याकडे सुद्धा डॉक्टर शशिकांत देशपांडेंवर कारवाई करण्याची मागणी केली. सदर ऑडिओ क्लिप इतक्या दिवसांनी कशी काय व्हायरल झाली, त्यामध्ये कितपत सत्यता आहे, तसंच ही खरी आहे का, असे बरेच प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत. आता याबाबतची माहिती पोलिसांच्या तपासातूनच समोर येणार आहे. मात्र हे संभाषण जर खरं असेल तर ही घटना वैद्यकीय पेशाला काळीमा फासणारी ठरू शकते. दरम्यान सध्या तरी हे आरोपी फरार असल्याचं पोलीस सांगतायत. त्यामुळं आता यांना पकडल्यानंतरच या संदर्भात खुलासा होणार आहे. लातूरहून अनिकेत जाधव, Mumbai Tak.